भिवंडीत पावसाची दमदार हजेरी. मागील आठवड्यात पावसाने दांडी मारल्यानंतर आज भिवंडी शहरात व ग्रामीण भागात दुपारनंतर पावसाने दमदार हजेरी लावली आहे. दुपारनंतर आकाश अंधारल्यानंतर पावसाच्या सरी सुरू झाल्या. अधूनमधून पावसाच्या मोठ्या सरी येत असल्यानं शहरातील वातावरणात गारवा निर्माण झालाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.